संक्रांतीला तिळगुळ वाटणे, पतंग उडवणे आहे जुनी प्रथा. संक्रांतीला तिळगुळ वाटणे, पतंग उडवणे आहे जुनी प्रथा. राव आणि मी बसले पूजेला, ऐकते सत्यनारायणाची कथा. संक्रांतीला करू गंगेत स्नान, धुवून टाकू सारे दुःख. संक्रांतीला करू गंगेत स्नान, धुवून टाकू सारे दुःख. रावांच्या जीवनात असू दे नेहमी सुख. ते उडवत होते पतंग आणि मी पकडला होता दोरा. ते उडवत होते पतंग आणि मी पकडला होता दोरा. रावांनी पुत्र दिला एकदम गोरा गोरा. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. देवांकडे एकच मागणे, सुखी असू दे आमची जोडी. आई वडिलांसारखी माया नाही या जगात कोणाला. आई वडिलांसारखी माया नाही या जगात कोणाला. रावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात. हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळात. रावांचं नाव घेते सुवासनीच्या मेळ्यात. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास. रावांचं नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. संक्रांतीला आल्या साऱ्या सुवासनी नटून. संक्रांतीला आल्या साऱ्या सुवासनी नटून. रावांची आणि माझी जोडी दिसते सर्वात उठून.
गोकुळासारखे सासर सारे कसे हौशी, गोकुळासारखं सासर सारे कसे हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
आपण ऐकत आहात मराठी उखाणे Sarika Marathi या यूट्यूब चॅनलवर. आपणास व्हिडिओ कसा वाटला हे थोडक्यात मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया पुढील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.